जय भवानी, जय शिवराय. तर बघू शकता, आज चाललेलो आहे आम्ही मूवीला. तर कुठली मूवीला चालले ते थंबनेलवरून तुम्हाला समजलं आहे. तर माझ्या पोरीचे दहावीचे पेपर होते, त्याच्यामुळे उशीर झाला बरं का. तर फायनली मुहूर्त लागला, आज पेपर संपले, मग आम्ही चाललो फॅमिलीसोबत. माय स्वीट स्वीट फॅमिली. तर कशी वाटते माझी फॅमिली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आम्ही दोघी मायले की बहिणी बहिणी वाटतो ना, ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हे बघा माझं छोटं पिल्लू बघा कसं मै नटून सटून पर्स बी सारखून. हा कसं आहे माझं बिट्टू बघितलं का, एकदम हाय फायमध्ये राहते बघा. असं फिनिक्स मॉलला गेलेलो, आमच्या इथं जवळपास आहे. आणि मग बघा आम्ही गेलो छावा मूवीला. तर बघू शकता असं मस्त मस्त इकडं आम्ही ऑनलाईन बुक नव्हतं केलं, कारण की आहोच्या फोनमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला, होतच नाही होतं. मग फायनली तिकडे जाऊन तिकीट काढलं. आणि हे बघा माझ्या बिट्टूला फोटोचा खूप शौक आहे, मग तिच्याच फोटो काढले अशा मस्त मस्त. आणि मग फायनली आमचा शो शोचा टाइम झाला, मग आम्ही गेलो थिएटरमध्ये, फिनिक्स मॉलमध्ये जातो आम्ही जास्त करून. फायनली आम्ही पोचतो आणि मस्त असं बघा बसतो. माय माय छो स्वीट स्वीट फॅमिली बघा माझी कशी भारी फॅमिली आहे, कमेंटमध्ये सांगा बरं. माय हम दो हमारे दो. तर चला अशी मस्त आमचा टायमिंग झाला आणि आहो म्हणतायत नाही का, तर बंद करते डबडा असं म्हणतात. मग मी बंद करते आणि मग आपल्या इकडे स्टार्ट होते. स्टार्टिंगला एवढी वेळ ॲडव्हर्टाईज दाखवतात ना, खूप बोर होतं, मग खूप बोर होतं. हे बघू शकता काय ते पिक्चर. मग फायनली आपले महाराज छत्रपती संभाजी महाराजांची आगमन होतं आणि असं वाटतं मी रिअल रिअलमध्ये महाराजांनाच बघते, बघू शकता असं भारी वाटते. आणि ते कवी आहेत ना, त्यांना तर मी खूप म्हणजे खूप भारी, म्हणजे त्यांचा तर रोल मला एवढा आवडला, एवढा आवडला, एवढा आवडला, काय सांगू. हा बघा हा तर मला सीन एवढा आवडला, तुम्हाला काय सांगू. खरं रिअलमध्ये कसले भारी असतील ना आपले महाराज, बापरे माझ्याकडे शब्दच नाही आहेत, म्हणजे माझ्या एवढं शब्दच नाही आहेत त्यांच्यासाठी, बघू शकता. आणि हा कोणाकोणाला आवडला सांगा बरं हा सीन, तर मला तर खूप म्हणजे खूपच आवडला. सगळ्यांनी बघितलाय बाबा, मीलाच उशीर झाला, सॉरी बरं का, मी उशिरा गेले, कारण की पोरीचे दहावीचे पेपर असल्यामुळं नाही का जमलंच नाही मला. तर बघू शकता मग असं फायनली हा सीन आम्ही फायनली बघितला बघितला. हे बघा तुम्ही पण बघा, कोण कोण बघितलं नाही त्यांनी बघा, आणि नाही बघितलं त्यांनी पण जाऊन बघा, खूप छान आहे, म्हणजे खूप छान आहे. असं काहीतरी ज्ञानाचं, असं काहीतरी पोरांना दाखवायला असं तरी करा ना, आपला इतिहास पुढं जातो. असं मग मी असतं मस्त मस्त आम्ही गेलो. आणि हा सीन पोरं माझे तर एवढं मन लावून बघू शक बघत होते, तुम्हाला काय सांगू. हे बघा असलं भारी वाटला बघा, साक्षात आपण महाराजांनाच बघतोय ना हा तर बापरे. तर हा बघा कसलं भारी सीन वाटत होता मला तर. आणि रक्स रश्मिका मंदानीने पण खूप छान रोल केला आहे त्याच्यामध्ये. हे बघा, साक्षात महाराजांना बघतोय असं वाटत होतं. आणि मस्त मस्त असं बघत बघत बघा किती भारी वाटत होतं. हे बघा, एवढं मी काय कॅप्चर करू नाही शकले. मग ब्रेक झाला, मध्यंतर आला, मग पोरांना स्नॅक्स आणायला गेलो. निवडूसच सातशे रुपयाला एक हप्त्याचं राशन झालं असतं, पण काय करणार, तिकडं बाहेरचं नेऊ देत. आणि ह्या दोघांना बघितलं ना, मला एवढं राग येत होता ना, एवढं असं म्हणजे राग येत होता ना, खरंच आपलेच गद्दार असतात. आणि मग आम्ही असं एवढं रडलो मूवीमध्ये, काय सांगू, खूप शब्दच नव्हते माझ्याकडे. माझी मुलगी पण एवढी रडली एवढी रडली काय सांगू. मग थोडंसं झालं, मग थोडंसं मूड फ्रेश करायला असं थोडंसं बघू शकता, असं म्हणजे नाही का, असं काय एकदम पाय थरथर व्हायला लागले होते. तर.